दादा, आपण बी तर घेतलं कपाशीचं, परंतु याच्यात आता तणाची रान आहे, काय केलं पाहिजे पुढं काय नाही?
निश्चितच आपण जो प्रश्न विचारलेला आहे कपाशीच्या तण नियंत्रणाच्या बाबतीतला अत्यंत महत्त्वाचा आणि जवळजवळ सर्व शेतकऱ्यांना भेडसावणारी ही समस्या आहे. त्या अनुषंगाने अनुषंगाने विचारलेला हा तुमचा प्रश्न आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये तण आणि कापूस मुख्य पीक यामध्ये जी स्पर्धा होत असते, मग या स्पर्धेमधून तण हे पाणी, खत आणि जमिनीतील महत्त्वाचे अन्नद्रव्य यामध्ये त्या पिकाबरोबर स्पर्धा करत असते. आणि मग यासाठी कपाशीमध्ये तण तणनाशक जे वापरले जातात त्यात विशेषतः दोन प्रकार येतात. एक, कपाशीची लागवड केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपण जे तणनाशक मारतो याला बीजनाशक असं म्हटलं जातं. आणि कपाशीची लागवड झाल्यानंतर पंधरा ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान जे तणनाशक वापरलं जातं त्याला तणनाशक असं म्हणून संबोधलं जातं. तर मग यामध्ये ज्यावेळेस आपण कपाशीची लागवड करणार आहोत, लागवड झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपण पाणी भरतो किंवा आता पाऊस झालेला आहे, ह्या ओलीवरती आपण स्टॉम्प एक्स्ट्रा किंवा टाटा कंपनीचा पनिडा ग्रँड, टाटा पनिडा ग्रँड का यामध्ये पेंडामेथलिन हा जो घटक येतो याचं दोनशे लिटर पाण्यासाठी सातशे एम एल असं प्रमाण असतं. दोनशे लिटर पाण्यासाठी सातशे एम एल ते घ्या आणि एकरी दोनशे लिटर पाणी घेऊन ते दोनशे लिटर पाणी जमिनीचा पूर्ण पृष्ठभाग ओला होईल या पद्धतीने आपल्याला याची फवारणी करायची आहे. फवारणी करताना लागणारं जे पाणी आहे ते स्वच्छ आणि गोड घ्या. मारलेल्या तणनाशकाचं एक सारखं आच्छादन जमिनीच्या पृष्ठभागावर बसेल अशा पद्धतीने त्याची फवारणी करा. याचं कारण असं, बियाण्याच्या तणाच्या बियाण्याच्या संपर्कात किंवा औषधाच्या संपर्कात, तणनाशका बीजनाशकाच्या संपर्कात ते बी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याचे रिझल्ट मिळणार नाही. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं, मारलेल्या बीजनाशकाचं एकसारखं आच्छादन जमिनीच्या पृष्ठभागावर बसणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी जमिनीत पुरेशी ओल असणं गरजेचं आहे किंवा लागवड करून आपण जे पूर्वी लागवडीनंतरचं जे पाणी भरणार आहोत त्याच्या अगोदर जरी आपण ह्या बीजनाशकाची फवारणी केली तरी चालते. आता यामध्ये सत्तर टक्के तणाला म्हणजे बियाण्याच्या तणाच्या बियाण्याला अंकुरण्यापासून उगवण्यापासून आपण थांबू शकतो. काही गवतही उतरतात, सगळे उतरत नाही असं नाही. तदनंतरचा जो दुसरा विषय येतो ते म्हणजे तणनाशक. तण कपाशी पिकामध्ये तणनाशक मारताना त्या पिकाचा कालावधी सरासरी दहा ते पंधरा दिवसाच्या नंतरचा आणि तीस पस्तीस चाळीस दिवसाच्या आतला असावा, जेणेकरून ते गवत दोन दोन तीन तीन पानावर जर असेल तर त्याचा चांगला परिणाम, चांगले रिझल्ट आपल्याला हे मिळत असतात. त्यातही पुन्हा तेच, रानात पुरेशा प्रमाणात ओल असावी, गवत दोन दोन तीन तीन पानावर असावं आणि मारलेले आपण जे तणनाशक मारणार आहोत त्याचं एकसारखं आच्छादन जमिनीच्या पृष्ठभागावर बसावं. मग आता कपाशी उतरल्यानंतर, गवत उतरल्यानंतर कुठली तणनाशकं वापरली जातात? यामध्ये गोदरेजचं hitweed maxx आपण मारू शकतो, त्याच्यानंतर बायरचं घासा आपण वापरू शकतो, तसेच धानुकाचं डोझो मॅक्स हे तणनाशक आपण या ठिकाणी वापरू शकतो. यात आपल्याला आवर्जून पी एच बॅलन्सर आणि एक नायनाट म्हणून एक औषध येतं, त्याचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आणि जोडीला एक अर्धा किलो युरिया टाकायचा आहे. याच्याही व्यतिरिक्त अजून एक तिसरा पर्याय असतो. शेतकरी बांधव राऊंडअप सारख्या तणनाशकाचा किंवा ग्लायसेल सारख्या तणनाशकाचा किंवा स्वीप पॉवर असेल, बेस्टी असेल, सुपर पॉवर असेल, ह्या तणनाशकाचा वापर कपाशी पिकामध्ये करतात. परंतु राऊंडअप किंवा ग्लायफोसेट हे जे तणनाशक आहे हे शक्यतो कपाशीमध्ये शेतकऱ्यांनी वापरू नये अशी मी हात जोडून कळकळीची प्रत्येकाला विनंती करतो. मग शेतकरी बांधव यार म्हणतील बुवा आम्ही कपाशीला हुड लावतो, पंपाला हुड लावतो, कपाशीची झाडं झाकून घेतो आणि मग मध्ये त्याची फवारणी करतो. परंतु काही प्रमाणात पिकाच्या वाढीवरती ग्लायफोसेटचा हा अनिष्ट परिणाम होत असतो. मग यामध्ये तुम्हाला कपाशीची झाडं झाकून किंवा पंपाला हुड लावून कुठलं तणनाशक तुम्ही वापरू शकता? यामध्ये पॅराकॉट डायक्लोराईड म्हणजे ग्रामोक्झोन सारखी ही जी तणनाशकं आहे ही तुम्ही पंपाला हुड लावून कपाशीची झाडं लावून, आता बरेच जण ते जुगाड बनवतात पा पंपाला, त्याचे कपाशीवर उडणार नाही अशा, त्याचा वापर आपण करू शकतो. बेस्टीचा वापर आपण करू शकतो, स्वीप पॉवरचाही वापर आपण या ठिकाणी करू शकतो. पण हे केव्हा? कपाशीवर उडू न देणे, कपाशीवर पडू न देणे, कपाशीची झाडं झाकणे किंवा पंपाला हुड लावून बॅटरी पंपाने काळजीपूर्वक फक्त तणावर मारण्यासाठी. परंतु हा जो वापर आहे कुठला, स्वीप पॉवर असेल, बेस्टी असेल, ग्रामोक्झोन असेल, याचा वापर आपल्याला तुमच्या पातळीवर, तुमच्या जबाबदारीवर अतिशय काळजीपूर्वक करायचा आहे. याचाही परिणाम अत्यंत चांगल्या पद्धतीने मिळू शकतो. तिसरा जो मुद्दा येतो अत्यंत महत्त्वाचा, एकात्मिक तण नियंत्रणाचा. यामध्ये चार फुटी सॉरी साडेचार फुटी जर सरी असेल तर छोट्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण तण नियंत्रण करू शकतो. बैल आवताच्या साहाय्याने मग त्याच्यात वखरणे असेल, कोळपणे असेल, याच्या माध्यमातून सुद्धा आपण तण नियंत्रणाचा वापर, एकात्मिक तण नियंत्रण आपण त्याला म्हणतो, ते करू शकतो. एक महत्त्वाचा विषय बोलताना राहिला, ज्या वेळेस आपण उतरलेली कपाशी, उतरलेलं तण याच्यासाठी ज्यावेळेस तणनाशकाचा वापर करणार आहोत त्यावेळेस त्याची फवारणी केल्यानंतर पंधरा दिवस त्या तणाची, त्या गवताची हालचाल व्हायला नको. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण तणनाशक मारून बसतो, माझ्यासारखा एखादा पाहुणा येतो बा आता तुम्ही वखरणे किंवा कुळवाची पाळी मारा आणि गवत काढून टाका, परंतु तणनाशक जर मारलेलं असेल तुम्ही, तुम्हाला पंधरा दिवस बारा दिवस त्यात कुठलीही आंतरमशागत करता येणार नाही. कारण त्या तणनाशक ते तणनाशक वरच्या टोकापासून तर मुळापर्यंत जो कान जाण्याचा जो कालावधी आहे, आंतरप्रवाही तणनाशक आहे, तो बारा दिवसाचा आहे. त्यावेळेस तेवढा कालावधी त्यासाठी तुम्हाला जाऊ द्यावा लागणार. तुमचा अजून काहीतरी प्रश्न आहे?
माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
Okay, thank you, thank you.